तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
आता एकच लक्ष नेरळचा सरपंच अशा आशयाचे बॅनर नेरळ शहरात लावण्यात आल्यानं या बॅनरची सध्या जोरदार चर्चा रंगू लागली आहे. मात्र या बॅनरनं साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. नेरळ शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हे बॅनर लावण्यात आलेत. या बॅनरवर इंग्रजी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या असून यावर भाजपचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे, त्याचसोबत युवा मोर्चा अध्यक्ष प्रज्ञेश खेडकर आणि महिला मोर्चा प्रदेश सचिव मृणाल खेडकर यांचा फोटो आहे. येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका लक्षात घेता नेरळ शहरात महिला मृणाल खेडकर यांच्या नावानं झळकलेल्या या बॅनरमुळे नेरळ सरपंच उमेदवार म्हणून त्यांचं नाव भाजपकडून पुढे आणल्याचं दिसत आहे.
राज्यात विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं सर्वाधिक जागा जिंकून आपलं वर्चस्व प्रस्थापित करून दाखवलंय. महायुती सरकारनं भाजपचे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हे मोठं यश मिळवलंय. दरम्यान आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानं आता भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणून माजी मंत्री रवींद्र चव्हाण हे होण्याच्या चर्चा येऊ लागल्या आहेत. मात्र रवींद्र चव्हाण भाजप प्रदेशाध्यक्ष झाल्यास याचा सर्वाधिक फायदा हा कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात भाजपला होणार आहे. भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे हे चव्हाण यांच्या निकटवर्ती असल्यानं साहजिकच भाजप वाढीसाठी ठाकरे यांच्या खांद्यावर ही जबाबदारी असेल. सध्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकडे साऱ्यांचं लक्ष असून रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत नेरळ ग्रामपंचायतीकडे मुख्यतः लक्ष असणार आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघात भाजप किरण ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली स्वबळावर निवडणुका लढवेल अशी चर्चा असताना आता नेरळ शहरात ठिकठिकाणी शहरभर भाजपच्या वतीनं झळकलेल्या बॅनरची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या बॅनरवर असलेला मजकूर सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. घेऊन हिंदुत्वाची कास, नेरळचा सर्वांगीण विकास हाच ध्यास. महाराष्ट्र झाला भाजपमय, आता होईल नेरळ ग्रामपंचायत भाजपमय.
एकच लक्ष नेरळचा सरपंच असं यावर लिहिण्यात आलं असून त्याखाली येणाऱ्या दोन हजार पंचवीस नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. या बॅनरवर किरण ठाकरे, युवा प्रज्ञेश खेडकर आणि महिला भाजप महाराष्ट्र प्रदेश सचिव मृणाल खेडकर यांचे फोटो आहेत. नेरळ ग्रामपंचायत सरपंच पदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण राखीव झालंय. त्यामुळे नेरळ शहर भाजपच्या वतीनं मृणाल खेडकर यांच्या नावानं सरपंच उमेदवार म्हणून पुढे आल्यानं या नावाची चर्चा आहे. खेडकर या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या परिवारातील चेहरा असून स्वच्छ आणि निर्मळ कारभार हीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ओळख आहे. त्यातच खेडकर या आक्रमक आणि सडेतोड उत्तर देणाऱ्या असून त्यांनी नेरळ ग्रामपंचायतीमधील चौदा वित्तीय आयोगाच्या निधीत झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवल्याचं सर्वांनीच पाहिलंय. गावच्या विविध समस्यांवर त्यांनी आजवर ग्रामसभेत वारंवार आवाज उठवलाय. नेरळ ग्रामपंचायतीला प्रचंड समस्यांनी घेरलं असून या ग्रामपंचायतीवर आर्थिक कर्जाचा मोठा डोंगर उभा असल्याचं समजतंय. दरम्यान या समस्यांमधून ग्रामपंचायत प्रशासन आणि येणाऱ्या सत्ताधाऱ्यांना बाहेर पडण्यासाठी राज्य सरकारच्या मदतीची मोठी गरज भासणार आहे. सार्वजनिक बांधकाम आणि ग्रामविकास अशी दोन्ही गावाच्या विकासासाठी महत्त्वाची असणारी खाती भाजपकडे असल्यानं येणाऱ्या काळात भाजपचा सरपंच नेरळ ग्रामपंचायतीला या समस्यांच्या डोंगरमधून सोडवू शकतो म्हणून भाजपकडून बोललं जातंय. याआधी ग्रामपंचायतीवर असणाऱ्या सत्ताधाऱ्यांवर आणि विरोधकांवर राजीनाम्याची नामुष्की ओढावली होती. त्यामुळे येणाऱ्या काळात सुज्ञ नेरळकर म्हणून नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यातच ग्रामपंचायतीमध्ये महत्त्वाचे असणारे सरपंच पद यावर आता राजकीय पक्ष डोळा ठेवून असताना भाजप किरण ठाकरे गटानं थेट महिला मृणाल खेडकर यांचं नाव पुढे आणल्याचं दिसत आहे. त्यामुळे नेरळ शहरात भाजपकडून झळकवण्यात आलेल्या बॅनरची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.